कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers मध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या विशेष भागामध्ये आपण समजून घेणार आहोत की तूर पिकामध्ये आपल्याला कळी अवस्थेमध्ये कोणती फवारणी करायची आहे. मग जसे की माझ्या पाठीमागे तुम्ही तूर पीक बघू शकता, ज्यामध्ये 5 ते 10% यांचं फुलांचं संख्या लागलेली आहे आणि अशी जर तुमची तुरीची अवस्था जर असेल तर यामध्ये आपण कोणती फवारणी करायला पाहिजे जेणेकरून आपल्या फुलांची संख्या वाढवण्यास आपल्याला मदत होईल. तूर पिकामध्ये जर फुलांची संख्या चांगल्या प्रमाणात वाढली तर आपल्या उत्पन्नात देखील वाढ होईल. त्याचबरोबर जर अळीचा नायनाट आहे तो सुद्धा आपल्याला तिथे करायचा आहे, तर अळीचं नियंत्रण जर करायचं असेल तर त्यासाठी आपण कुठलं अळीनाशक घ्यायला पाहिजे जेणेकरून अळीचं जे नियंत्रण आहे ते संपूर्णपणे होईल आणि आपल्या शेतामध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारची अळीसुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर जर सध्या धुवारीचं जर प्रमाण तुमच्या शेतामध्ये असेल किंवा तुमच्या भागामध्ये असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक बुरशीनाशकासुद्धा वापर करणे गरजेचे आहे. तर ते कोणतं बुरशीनाशक आपण वापरायला पाहिजे याचीसुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलच्या माध्यमातून जी मी काही माहिती देत असतो ते तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण बघितलं तर अळीचं नियंत्रण जर आपल्याला तूर या पिकामध्ये करायचं असेल तर अळीच्या नियंत्रणासाठी आपण क्लोरोपायरिफॉस 50% प्लस सायपरमेथ्रिन 5% घटक असणारं कुठलंही एखादं कीटकनाशक जर तुम्ही वापरलं तर त्यामुळे तुम्हाला पांढे गुंडाळणारी अशी असो किंवा अन्य कुठलीही अळी असो त्याचं नियंत्रण हे तुम्हाला तूर पिकामध्ये 100% मिळेल. तर याचं जे प्रमाण आहे ते घेत असताना आपल्याला 40 मिली प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी याचं प्रमाण हे घेतलं पाहिजे. तुम्हाला संपूर्ण अळी नियंत्रण हे या तूर या पिकामध्ये होईल. किंवा दुसरा जर याच्यामध्ये ऑप्शन द्यायचा झाला तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही घेऊ शकता प्रोफेनोफॉस 40% प्लस सायपरमेथ्रिन 5% घटक असणारं कुठलंही एखादं कीटकनाशक, जेणेकरून तुम्हाला तूर या पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं अळीचं नियंत्रण हे करता येईल. तर अशा पद्धतीनं आपण याचे कीटकनाशक दोन घेऊ शकतो. या दोनपैकी कुठलंही एखादं तुम्ही कीटकनाशक घ्या किंवा तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएटसुद्धा घेऊ शकता 5%मध्ये, त्यामध्ये सुद्धा अळीचं नियंत्रण हे चांगल्या प्रमाणात होईल. असे तीन जे कीटकनाशक आहे त्यापैकी कुठलंही एक अळीनाशक तुम्ही इथे घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर कृषी मित्रांनो, जर तुम्हाला आता धुवारी जर असेल तुमच्या भागामध्ये तर तुम्हाला धुवारीसाठी एक बुरशीनाशक इथे घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही झोल ग्रुप असणारं कुठलंही एखादं बुरशीनाशक ज्यामध्ये तुम्ही हेक्झॅकोनाझोल 5% घटक असणारं एखादं बुरशीनाशक घेऊ शकता. त्यामध्ये 30 मिली प्रति 15 ते 20 लिटर पंपासाठी याचं प्रमाण घेऊ शकता. सोबतच तुम्हाला हे नाही मिळालं तर तुम्ही टेब्युकोनाझोल प्लस सल्फर घटक असणारं एखादं बुरशीनाशक घेऊ शकता, जे की तुम्हाला हारू या नावाने येतं सुमिटोमो कंपनीचं. याचं प्रमाण घ्यायचं असेल तर 40 ग्रॅम प्रति 15 ते 20 लिटर पंपासाठी घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला बुरशीचं नियंत्रण हे योग्य प्रमाणात करता येईल. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे आपल्याला फुलांची संख्या वाढवायची आहे. त्याचबरोबर फुलांची संख्या वाढवण्याबरोबरच आपल्याला मादी फुलांची जर संख्या वाढली तर नक्कीच आपल्या तूर या पिकामध्ये उत्पन्नात आपल्याला वाढ पाहायला मिळेल. त्यामुळे मादी फुलांची जर संख्या आपल्याला वाढवायची असेल तर त्यासाठी आपल्याला चिलिटेड झिंक हा घेणे गरजेचे आहे. चिलिटेड झिंक घेत असताना आपल्याला चिलिटेड आहे की नाही याची खात्री करून घ्या, कारण मायक्रोन्यूट्रिएंट नको, आपल्याला चिलिटेड झिंक पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला 12% EDTAचं कोटिंग असणारं झिंक मिळते, जे तूर या पिकामध्ये मादी फुलांची संख्या वाढवण्यासाठी मदत करते. त्यामुळे तुम्हाला इथे लक्ष देणे गरजेचे आहे की जेव्हा आपण दुकानात जातो त्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट न घेता प्युअर त्याला चिलेटेड झिंक मागायचा, म्हणजेच 12% झिंक असणारा झिंक मागायचा। मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये थोड्या प्रमाणात झिंक असतो, त्यामुळे तो आपल्याला जमणार नाही। ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं हा झिंक तिथे काम करणार नाही, म्हणून तुम्ही चिलेटेड झिंक इथे घेणे विसरू नका। चिलेटेड झिंक घेतल्यामुळे तुम्हाला मादी फुलांची संख्या वाढवण्यास मदत होते। त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे की इथे एक टॉनिक घेणे। टॉनिक घेतल्यामुळे काय होतं की आपल्याला फ्लावरिंगला हे फुटवे काढण्यासाठी, फुलांची संख्या वाढवण्यासाठी इथे मदत करते। त्यामुळे अमिनो बेस घटक असणारं एखादं टॉनिक इथे घ्यायला पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला मी चांगले चांगले टॉनिक इथे सजेस्ट करतो। 5 ते 6 असे टॉनिक घेतो, ते तुम्हाला जे कोणते ते यापैकी टॉनिक अवेलेबल होतील ते तुम्ही तूर या पिकाच्या फवारणीसाठी इथे नक्की घ्यायला पाहिजे। तर आता हे टॉनिक घेत असताना आपल्या तूर या पिकामध्ये जे आपण माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की 5 ते 10% फुलांची संख्या वाढली झालेली आहे आणि ही फवारणी तेव्हाच घ्यायची आहे जेणेकरून तुम्हाला चांगले याचे रिझल्ट मिळतील। त्यामुळे आता टॉनिक घेत असताना आपण अमिनो बेस घटक असणारं कुठलंही एखादं टॉनिक घेतलं पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला मी सजेस्ट करेल की हायकॉन 60 जे वनिता ॲग्रो कंपनीचं आहे, ज्यामध्ये 60% अमिनो ॲसिड आहे, सोबत 19 प्रकारचे वेगवेगळे अमिनो ॲसिड आहे, त्यानंतर प्रोटीन, व्हिटॅमिन, सीवीड एक्स्ट्रॅक्ट यासारखे घटक त्यांनी टाकलेले आहे। याचे रिझल्ट खूप चांगले असे येतात। त्यामुळे तूर या पिकासाठी तुम्ही हायकॉन 60चा नक्की वापर करायला पाहिजे। याचं प्रमाण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 40 मिली प्रति 15 ते 20 लिटर पंपासाठी आपण इथे घेऊ शकतो। किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही इसायबियन घेऊ शकता। इसायबियन जे घेत असताना तुम्हाला याचं प्रमाण जे आहे ते 30 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घेतलं पाहिजे। किंवा तुम्ही ॲम्बिशन घेऊ शकता, जे बायर कंपनीचं जे याचंसुद्धा प्रमाण 30 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घेतलं पाहिजे। किंवा तुम्ही बायोविटा वेक्स घेऊ शकता, जे PI इंडस्ट्रीजचं येतं, त्याचं प्रमाण 30 मिली प्रति 15 लिटर या पंपासाठी घेतलं पाहिजे। त्यासोबतच तुम्ही सुमिटोमो कंपनीचं टाबोली घेऊ शकता, ज्याच्यामध्ये प्लायक्लोबुट्राझोल हा घटक आहे 40%, हे सुद्धा तूर या पिकामध्ये फ्लावरिंगच्या वेळी खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता। तर याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही 3 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊ शकता। अशा पद्धतीनं हे 5 ते 6 मी टॉनिक जे सांगितले आहे त्यामध्ये तुम्हाला जे काही टॉनिक अवेलेबल असेल ते तुम्ही टॉनिक घ्यायला पाहिजे। त्यासोबतच तुम्ही एक राहून गेलेलं होतं सांगायचं, त्यामध्ये कोरोमंडलचं फॅन्टॅक प्लस आहे, ते सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं काम करतं तूर या पिकामध्ये, त्यामुळे तुम्ही कोरोमंडलचं फॅन्टॅक प्लस देखील घेऊ शकता फ्लावरिंगचं प्रमाण वाढवण्यासाठी। तर हे जे काही मी टॉनिक तुम्हाला सांगितलं आहे अतिशय उत्तम असं कार्य या तूर या पिकामध्ये आपल्याला करतात। त्याचबरोबर आता एक महत्त्वाचा जो घटक राहिला आहे तो म्हणजे विद्राव्य खत। आता विद्राव्य खत घेत असताना आपण कुठलं घेतलं पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो आपण 12-61-0 हे विद्राव्य जे खत आहे ते फुटवा काढण्यासाठी घेतलं पाहिजे। त्यामुळे या सिच्युएशनमध्ये जे काही तूर या पिकामध्ये 5 ते 10% फ्लावरिंगचं प्रमाण आहे, या जर कंडिशनमध्ये तुम्ही 12-61-0चा वापर केला तर तुम्हाला त्याचेसुद्धा चांगले रिझल्ट हे मिळतील। तर शेतकरी मित्रांनो हे झालं आता अळीनाशक, बुरशीनाशक। त्यानंतर आपण मादींची फुलांची संख्या वाढवण्यासाठी कुठली हे घेतलं पाहिजे औषध ते सुद्धा मी इथे सांगितलं आहे, त्याचबरोबर टॉनिकसुद्धा इथे सांगितलं आहे। त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही जी माहिती आहे ती तुम्ही आपल्या जे काही मित्रपरिवार आहे त्यांच्यापर्यंत देखील पोहोचवा, त्यांनासुद्धा उत्पादनात आपल्या तूर या पिकामध्ये वाढ व्हायला मदत होईल, नक्कीच त्या व्हिडिओचा त्यांना नक्की फायदा होईल। तर दिलेली माहिती कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन। धन्यवाद।